नमस्कार प्रेक्षक हो, पुन्हा एकदा या ठिकाणी आज आम्ही आपला जनतेचा सवाल घेऊन विक्रमगड तालुक्यातील बालापूर गावामधील भंडारपाडा येथील नदीजवळ आलेलो आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या बघितलं की नागझिरी पुलाजवळ, विक्रमगड तालुक्यातील नागझिरी पूल हे खासदार आणि आमदार येऊन उद्घाटन आपले करून जाऊन एक वर्ष होऊन गेले, तरी पण त्या ठिकाणी काही काम सुरू झालं नव्हतं. हे आम्ही कालच्या भागामध्ये आपल्याला दाखवलं होतं. परंतु आज या ठिकाणी आम्ही बालापूर भंडारपाडा येथे पुन्हा एकदा आपल्याला जनतेचा सवाल यामध्ये बालापूर नदीजवळ आलेलो आहेत आणि इथे बालापूर भंडारपाडा या ठिकाणी नदीवर जो पूल बांधलेला आहे, आपले सॉरी, जो बंधारा बांधलेला आहे, हा बंधारा महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषद पालघर, लघु पाटबंधारे उपविभाग विक्रमगड आणि कामाचं नाव आहे बालापूर भंडारपाडा येथे कॉन्क्रीट बंधारा बांधणे. हा बंधारा लेखा आदिवासी उपयोजना या योजनेतून करण्यात आलेला आहे आणि 2019, 18-19 या वर्षात तो हा बंधारा आपले करण्यात आलेला आहे. परंतु या बंधाऱ्याच्या एकाच वर्षात या बंधाऱ्याची दुर्दशा अशी झालेली आहे की एकाच वर्षात त्याचा एका साईडचा जे बांधकाम होतं ते पूर्णपणे पुरामध्ये वाहून आपले गेलेलं आहे. आणि जे बंधाऱ्याचे जे उद्दिष्ट असतं की बंधाऱ्यामध्ये पाणी अडले पाहिजेत आणि त्या पाण्याचा उपयोग गावातील शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना भाजीपाला लागवडीसाठी उन्हाळ्यामध्ये त्याचा वापर व्हायला पाहिजे, अशा हेतूने या नदीवरती जो बंधारा बांधलेला आहे त्या बंधाऱ्याचा आपण बघतात की एक साईडने तो पूर्ण बंधारा हा एका वर्षातच तुटलेला आहे. यावरून पाटबंधारे योजनेकडून जे काम करण्यात आलेले आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम होते, हे इथून आपल्याला सिद्ध होते. आणि त्यामुळे झालं असं आहे की एका बाजूने सगळा बंधारा सगळा वाहून गेल्यामुळे बंधाऱ्यामध्ये पाणी हे काही राहत नाही आणि हे पाणी सगळं वाहून जाताना दिसते आपल्याला आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या येथील हे अतोनात नुकसान होत आहे. जे शेतकरी भाजीपाला लागवड करतात आमचे आदिवासी बंधू, त्यांचे इथे अतोनात नुकसान होत आहे. तर आपण आता या बंधाऱ्याविषयी संबंधित आपल्या गावातील जे शेतकरी इथे जमलेले आहेत यांच्याशी आपण हितगुज आपले करूया की हा बंधारा कधी बांधण्यात आला होता आणि या बंधाऱ्याबाबत आपण यापूर्वी काही तक्रारी वगैरे आपण केल्या आहेत का या संदर्भात? या ठिकाणी ग्रामस्थ जे आहेत यांना मी विचारतो, हा बंधारा आपले कधी बांधण्यात आला होता?
बंधारा तो 1819ला बांधला होता, परंतु त्याच वेळेस एक पावसाळ्यातच तो तुटून गेला आहे.
अच्छा.
आणि याचा काही पाण्याचा उपयोग कोणाला होत नाही तुटल्यामुळे.
तुटल्यामुळे पाण्याचा उपयोग होत नाही.
हां.
म्हणजे बंधारा बांधून त्याचा उपयोग होत नाही.
होत
बरोबर आहे. म्हणजे ज्या कामासाठी बंधारा बांधलेला आहे ते काम जे शेतीसाठी पाणी मिळायला पाहिजे ते होत नाही.
ते होत नाही. त्याच्यामुळे जो बंधारा प्रत्यक्ष बांधून भेटला पाहिजे असा शेतकऱ्यांना.
अशी तुमची मागणी आहे?
हा, आमची मागणी आहे.
अच्छा, ठीक आहे. मी दुसरे ग्रामस्थ आहेत, आपलं नाव सांगा.
माझं नाव दशरथ बुद्ध्या भुजाडे.
हां.
या गावाचा, या पाड्याचा रहिवासी आहे.
मी तुम्हाला विचारतो, याबाबत आपलं काय म्हणणं आहे का? आपण या संदर्भात इथे जे आम्हाला दिसले, इथे बराचसा भाग तुटलेला आहे. इकडनं शेजारच्या शेतकऱ्यांचं पण इथे नुकसान होताना आपल्याला दिसतंय. याबाबत कधी काही शासनाकडे आपण काही तक्रारी वगैरे केलेल्या आहेत का? मागणी केलेली आहे का? आणि नसेल तर काही मागणी करणार आहात का?
यापूर्वी या शेत मालकाने, इथल्या जमीन मालकाने त्यांच्या म्हणण्यानुसार काही तक्रारी करण्याचा प्रयत्न केलेला होता, पण त्याच्यावर काहीही शासनाचं किंवा सरकारने इथे कुठल्याही पद्धतीने पाहणी किंवा काही पुढचं काम केलेलं नाही. या इथे या गावामध्ये किंवा पाड्यामध्ये येथील शेतकऱ्यांना बरेच जवळजवळ 50-60 शेतकरी हे या पाण्यावर अवलंबून आहेत. शेतीच्या आता बऱ्याचशा वाडीची लागवड केलेली आहे आणि हे त्यांच्या ऐन वेळेवरती त्यांचं उत्पादन येत असताना ऐन वेळेवरती हा पाणीसाठा कमी होतो आणि त्यांचं ते पीक हातात आलेला, त्यांच्या हातात तोंडात आलेला घास त्याच्यावर कुठेतरी परिणाम होतो. तर तसंच या शेतकऱ्याच्या या ठिकाणी नदी किनारी असल्याने या शेतकऱ्याच्या बऱ्याच इथे नदी किनारी जे ऐनाची झाडं होती किंवा बांबूची झाडं होती, ती जमीन वाहून गेल्यानंतर ती सुद्धा पाण्याच्या प्रवाहामध्ये बरीच झाडंसुद्धा वाहून गेलेली आहेत. त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि असंच जर राहिलं, अजून जर हा याचं काम झालं नाही तर पुढे पुढे त्याची जमीन पूर्ण वाहून जाण्याची शक्यता आहे. तरी एकच माझी अशी विनंती आहे, ग्रामस्थ म्हणून विनंती आहे की शासनाने याच्याकडे लक्ष देऊन हे बांधकाम पूर्ण करून त्या ग्रामस्थांचे आणि त्या जमीन मालकाचं त्यांची जी आहे त्यांची तक्रार आहे त्याचं निवारण करावं, ही माझ्या वतीने, ग्रामस्थ आणि माझ्या वतीने शासनास विनंती करतो.
नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी आपल्या समस्या, आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत आणि आपल्या व्यथा, आपल्या ज्या तक्रारी आहेत आणि जी अडचण आहे ते आम्ही आमच्या MASHAL न्यूजच्या चॅनलच्या निमित्ताने शासनामार्फत आम्ही शासनापर्यंत पोहोचवू. आणि नक्कीच ही जी समस्या आहे या समस्येला जनतेचा सवाल यामधून आम्ही ही समस्येचा सोडवण्यासाठी आम्ही नक्कीच Mashal न्यूजच्या माध्यमातून प्रयत्नशील राहू आणि प्रयत्न करू. धन्यवाद. Mashal न्यूज कॅमेरामॅन गणेश बसवतसह रिपोर्टर गंगाराम वारंगडे.